तर तर गायनेकोमॅस्टिया खूप कॉमन इश्यू असतो मुलांमध्ये आणि टीनेजमध्ये तो सुरू होतो. त्याच्याने भरपूर सारे प्रॉब्लेम्स होतात, जसे मला भरपूर सारे होतात. अम, सुरुवातीला मला बस पेन झाला होता आणि मग मी रिअलाईज केलं की ती ग्लँड आहे. अ, आणि नंतर काही वेळात ते वाढत गेलं, ज्यामुळे मला कपडे वगैरे घालायला त्रास व्हायचा, स्पेशली टी शर्ट्स. आणि त्याच्यामुळे माझा बॉडी पोश्चर पण थोडा अ, बिघडून गेला होता. नंतर मी खूप डॉक्टरकडे गेलो वगैरे आणि मग मी रिअलाईज केलं की या इश्यूला फक्त सर्जरीने बरोबर पद्धतीने सॉल्व्ह केलं जाऊ शकतं, हंड्रेड पर्सेंट शुअरिटीने. आणि मला नंतर यूट्यूबवर डॉक्टर सहाने मिळाले आणि नंतर मग मला आणखी माहिती पडलं की सर्जरी कशा पद्धतीने होऊ शकते, डॉक्टर शहाणे सरांची मेथड कशी अलग आहे बाकीपेक्षा. आणि मग मी आणि मग मी डिसाईड केलं सर्जरीसाठी. सर्जरीमध्ये युजली लोकांना डाऊट असतो की पहिले तर पेन किती होणार, मला हील व्हायला किती वेळ लागणार, माझी मुवमेंट्स किती रिस्ट्रिक्ट होणार आणि शेवट म्हणजे जो रिझल्ट मिळणार तो कसा असणार, लोकांना ओळखू येणार नाही येणार. आता सर्जरी केल्यानंतर मी हे म्हणू शकतो की सर्जरीचा प्रोसेस खूप सिम्पल आहे बाकी प्रोसेसेसपेक्षा, म्हणजे बाकी सर्जरीजपेक्षा. काही तासात ऑपरेशन होतो, तुम्हाला बस ॲडमिट व्हायचं आहे, ऑपरेशन होऊन जातं आणि माहिती पण नाही पडत. आणि काही दिवस पेन राहतो, दोन तीन दिवस, नंतर तो पेन फेड अवे होतो आणि नंतर तुम्ही तुमच्या ऑलमोस्ट नॉर्मल मुवमेंट्स करू शकता. आणि टाके काढल्यानंतर तर डिफरन्स ओळखू पण नाही येणार.
एकदम छान रिझल्ट दिसून जातो आपल्याला आणि आपण एकदम कम्फर्टेबल असतो, काही प्रॉब्लेम नाही.
हां, एकदम छान. बिलकुल, काही प्रॉब्लेम.
बरं, आता मग आपण समजा परत बॅक थिंकिंग केलं तर ते डिसिजन चांगलं होतं का, आपण सर्जरी करायला पाहिजे होतं ते की नाही?
वर्थ it होता ॲक्च्युली.
It was worth it ना?
म्हणजे असं होतं की आपण सर्जरी प्लॅन करतो, पण त्या भीतीमुळे आपण थांबून जातो, जे की नाही आहे, एक वेळ सर्जरी करून घेतलं तर बरं.
नाही आता हां.
माझ्या डोक्यामध्ये जो विषय होता म्हणजे हा की माझ्या मुवमेंट्स आणि ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या किती रिस्ट्रिक्ट होणार, त्याच्यामुळे माझं जे सर्जरी आहे ती पुढे ढकलली होती. पण नंतर हां, मी भरपूर टाईमपासून विचार करतो, बट जे अकॅडमिक्स वर्क ते करता करता सोबत कसं मॅनेज करू शकणार, तर फिफ्टीन डेजचा विंडो मिळाला तुम्हाला, सर्जरी करून घ्या, बेस्ट ऑप्शन.
हो, खूप वर्षांपासून तू विचार करत होता त्याचा. बेस्ट आहे एकदम, छान आहे.
येस.
चलो, आणि आपले रिझल्ट्स, आपली नवीन टेक्निक आहे त्याच्यामुळे एकदम रिझल्ट पण चांगले आहेत. अगदी लक्षात येत नाही की कोणी ऑपरेशन केलेलं आहे की काय आहे ते.
हां,
आणि एकदमच मिनिमम पेनमध्ये, मिनिमम स्कारमध्ये आपल्याला खूप छान प्रकारे करता येतं, सेफली करता येतं आणि मिनिमम कॉस्टमध्ये करता येतं, अजून इम्पॉर्टंट आहे.
बिलकुल. हां, आणि मिनिमम कॉस्टमध्ये सुद्धा.
चला चला, thank you.
ठीक आहे, thank you.